नमस्कार, माझ्या ब्लॉगमध्ये तर सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा आणि पाडव्याच्या पण शुभेच्छा. आज पाडवा ॲक्च्युली. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला किल्ले कसे गावातले बनवलेले आहेत, पोरांनी कसे बनवले आणि त्यामागची तयारी आणि माहिती, त्या मुलांनी माहिती वेगवेगळं सांगितलेली आहे. अशा दोन भागमध्ये आपण व्हिडिओ करणार आहोत, त्यामुळे बघा, खूप भारी माहिती पोरांनी सांगितली आहे. कोणता किल्ला हा?
जंजिरा.
जंजिरा. कसं काय काय केलाय? कोण केलाय?
जंजिरा किल्ल्यात दोन दरवाजे आहेत.
हम्म. हम्म.
एक दर्या दरवाजा आणि एक महादरवाजा.
हम्म. हम्म.
जंजिरा किल्ल्यात ग्रामपंचायत, दोन विहिरी,
हम्म. हम्म.
सुरुलखानाचा महाल, राजवाडा,
हम्म. हम्म.
शिवमंदिर
हम्म.
आणि दहा बुरुज आहेत. राय जंजिरा हा किल्ला रायगड जिल्ह्यातील मु मुरुडजवळील अरबी समुद्रातील एका बेटावर असलेला एक अभेद्य जलदुर्ग आहे.
हम्म. हम्म.
या जलदुर्गाची या जंजिरा किल्ल्याची उंची व लांबी सांगणे अवघड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जंजिरा किल्ला हा अरबी समुद्राने चा चारही बाजूंनी वेढलेला आहे.
ठीक. किती दिवस लागले तुला किल्ला बनवायला? किती जण आहे तुम्ही?
पाच.
पाच जण. किती दिवस लागले किल्ला बनवायला? चार पाच किती?
दहा.
दहा दिवस लागले. माती वगैरे कुठून आणली? माती कुठून आणली?
इथनच खोदायला तिथे काम चालू आहे तिथे.
कुठून येत ना? कुठं खोदा लागले? होय काय? आणि दगड वगैरे
इथलीच घेतल्या.
इथलीच, म्हणजे गल्लीतलीच घेतल्यात.
हम्म.
ठीक आहे, thank you. तर आता आपण आलोय चापे गल्लीमध्ये, तर आपण जाणून घेऊया किल्ला कोणता आहे, कसा केलेला आहे. तर तुझं नाव काय?
वेदांत.
वेदा, मला माहिती आहे. कसा काय, कोणता किल्ला आहे?
पन्हाळा.
पन्हाळा. आणि काय काय, कुठून कुठून माती वगैरे आणला?
माती बिल्डिंगचं काम चालू आहे तिथनं आणली.
हां, त्यांनी वरडाले ना बिल्डिंगवाले?
दगड मागच्या नाही नाही मागच्या वर्षी जी दगडं होती ते त्यांचा वापर केला.
हां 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 हां
बुरुज वगैरे केल्या केल्यास विहीर केले.
हां हां हां
विहिरीत मासे सोडल्यात.
मासे सोडल्यात. हां हां
होय. आणि आम्ही टोटल चौघंजण होतो.
हां ही चौघं जण.
आणि चा होय.
हां हां
आणि मेन म्हणजे राजवीर चव्हाण यांच्या दारात गेलो, त्यांच्या मम्मी पप्पांनी परमिशन दिली म्हणून, नाहीतर किल्ला करणार नव्हतो.
हां हां मागच्या जागी तुम्हाला परमिशन भेटायला नव्हती.
होय.
मागच्या वर्षी तिथं किल्ला केला तिथं.
होय.
हां,
मग तीच दगडं आम्ही जपून ठेवली.
जपून ठेवून वापरला ह्या वेळेला.
वापरला. होय.
हां, आणि किती दिवस लागले किल्ला बनवायला?
चार पाच दिवस लागले.
चार पाच दिवस लागले.
होय.
छान केला किल्ला, आवडला. काय नाव म्हटलं इथं?
पन्हाळा.
पन्हाळागड. पन्हाळगड.
होय.
किल्ला कुठं आहे माहिती आहे का? पन्हाळगड कुठं?
माहीत आहे, कोल्हापुरात.
कोल्हापुरात.
ठीक आहे, thank you, bye bye.
Thank you.
नमस्कार, हा वानरसेनेचा शिवनेरी किल्ला आहे.
हम्म.
या शिवने हा शिवनेरी किल्ला एक गिरिदुर्ग प्रकारचाच एक किल्ला आहे आणि या किल्ल्याचं वैशिष्ट्य काय आहे की या किल्ल्याला जातानाच आठ ते सात दरवाजे लागतात, जसे की महादरवाजा, पीर दरवाजा, शिपाई दरवाजा, हे सर्व दरवाजे लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
या गडावर बादामी तलाव, परत जमुना, गंगा टाके, पाण्याच्या टांक्या, परत आखाडा आहे आणि परत खाली मंदिर आहे, शिवाई मंदिर असं आपण म्हणू शकतो त्या मंदिरला. परत खूप सारे हे आहे की या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे इथं शिवाजी महाराजांनी जन्म झाला, शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि हा किल्ला शिवनेरी किल्ला म्हणून हे करतो, कारण ह्या किल्ल्यावर छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी जन्म घेतला म्हणजे आपल्यासाठी खूप हे आनंदाची गोष्ट आहे की हो की शिवाजी महाराजांचा हा किल्ल्यावर जन्म झाला म्हणून आम्ही हे ठरवलं की शिवाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणून आपण हा शिवनेरी किल्ला बनवूयात. परत खाली गडाच्या पायथ्याशी शेती बनवले शेतकऱ्यांनी, परत घर आहे, परत शेतकरी शेती करताना आम्ही असं दाखवलेलं आहे. परत बुरुज आहेत, बुरुज हा आणि माफ करा की शिवनेरी किल्ल्यावर एकही बुरुज नाही आहे. परत तोफा आहेत, हे सगळं सर्व या किल्ल्यावर आहे. धन्यवाद.
किती जणांनी बनवला किल्ला?
या आम्ही पाच सहा जण
पाच सहा जणांनी. किती दिवस लागले?
आ या किल्ल्याला तीन चार दिवसच लागले, लई जास्त लागले.
किती दिवस लागले? माती वगैरे कुठून आणली?
माती वगैरे आमच्या घराच्या पाठी ग्राउंड आहे तिथूनच आले.
ओके. हे कुठं एवढा आत बांधला हिनी किल्ला? दारात का बांधला नाही रे एवढ्या? लई आत आहे गिरी, लईच आत बांधलंय. शेतात बांधलाय काय रे मग? तर आता आपण आलोय चाफे किल्ल्याच्या कोपऱ्यावरती. तर कोणता किल्ला आहे?
लोहगड.
लोहगड.
हम्म.
किती दिवस लागले बनवायला?
पाच.
पाच दिवस. किंवा पाच दिवस म्हणतोय, चार दिवस म्हणायला लागला. किती दिवस लागले?
वाढले थोडे, कलर बिलर मारा.
हा, वाढले.
पाच दिवस. गाव आहे, हे विहीर, तटबंदी, इथं मैदान, देऊळ,
हा हा हा
दरवाजे तिकडे पा पाटणं सुरुवात आहे.
हा. माती वगैरे कुठून आणली?
हा,
माती वगैरे कुठून आणली?
इथं मुरुम आणले, इथे आज सगळं मुरुम आहे आणि दगड इथलीच आहेत.
मुरुम मुरुम आणली. दगड ते इथली जाईल शेतात. यो किल्ला शेतात म्हणजे जरा कमी शेताच्या आत आहे एकदम, त्यांचं घरीत आहे आणि छान असं किल्ला बांधलेला आहे हिने. तुम्हाला दाखवतो इकडं कॅमेरा. तर आता आपण आलोय रघुनाथ कॉलनीमध्ये, तर जाणून घ्यायची माहिती. तर कुठला किल्ला बांधलाय?
रायगड.
रायगड.
हो.
काय काय माहिती माहिती आहे तुला? कशा काय काय बांधलाय किल्ला?
हा हा रायगड जिल्ह्यात आहे आणि ह्याची उंची समुद्रसपाटीपासून सत्तावीसशे फूट आहे.
हम्म. हम्म.
आणि जाताना दोन मुख्य वाटा आहेत.
हम्म.
त्यातली पहिली वाट म्हणजे नाणे दरवाजा आणि दुसरी वाट म्हणजे रोपवे.
हम्म. हम्म.
नाणे दरवाजेतून जाताना पन म्हणजे पंधराशे किंवा सोळाशे पायऱ्या लागतात.
हम्म.
त्या गेल्यानंतर आपल्याला महादरवाजा लागतो आणि महादरवाजा असा युटर्न टाईप आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे जरी सैनिक जरी आत एकदम आले तर त्यांना अचानकपणे दरवाजा तोडून आत येता न ये येण्यासाठी त्या काळच्या इंजिनियरांनी हे केलेलं, विचार केलेला.
हम्म. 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 हम्म.
आणि त्या आणि पाणी त्याशिवाय रायगडवर पा पाणी साठा भरपूर प्रमाणात होता. त्यात चार तलाव होते.
हम्म.
त्यात हत्ती तलाव, सा गंगासागर तलाव.
हम्म. सगळं बांधलंय का याच्यात?
हो, सगळं बांधले.
काय काय बांधलंय?
त्यात तिथं बाजारपेठ आहे.
हम्म.
यानंतर इथं सम शिवाजी महाराजांची समाधी आहे व जगदंबा मंदिर आहे.
हम्म. हम्म.
त्या बाजूला त्यांची ती राहण्यासाठी तिथं राजवाडा आहे.
आज हम्म. हम्म.
आणि त्याशिवाय तिथं टक टकमक टोक आहे.
हम्म.
इकडं जगदंबा बुरुज आहे आणि त्या बाजूस हिरकणी बुरुज आहे.
हम्म. हम्म. किल्ला बनवायला किती दिवस लागले?
चार पाच दिवस लागले.
चार पाच दिवस लागले. माती वगैरे कुठून आणली?
माती ट्रॉलीतनं आणली.
ट्रॉलीत ना?
होय.
अरे जागे कुठली जागा?
गांधीनगर गांधीनगरवरून आणली.
गांधीनगरात ना. साईड साईड चालू आहे तिकडनं.
होय.
किती जणांनी बनवला किल्ला?
किल्ला भर बरीच जणं होती, त्यात पाच सहा जणं होती.
पाच सहा पाच सहा जण.
होय.
तर आता आम्ही आलोय रवनाथ कॉलनीमध्ये आणि रवनाथ कॉलनीमधला दुसरा किल्ला बघायला लागलोय. किल्ल्याचं नाव काय?
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग. काय काय माहिती काय काय याची?
हा समुद्र अरबी समुद्र.
हम्म.
अर अरबी समुद्रात वसलेला हा सिंधुदुर्ग किल्ला.
हम्म.
ह्या किल्ल्याची थोडक्यात माहिती मी सांगतो.
हां.
हे मेन दरवाजा, ती विहीर दिसते काय, ती विहीर गोड पाण्याची आहे.
हां. हां. हां.
त्या भाजीपाला विकणारे माणसं, ते घर घरांची वस्ती आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ते ते आणि आपण पिताव ते पाणी, ती विहीर.
हम्म. हम्म.
आणि इथं मंदिर तेन आहे.
हम्म.
इथं कुस्तीपटू आहेत.
हम्म.
इथं हे किल्ल्याची रखवाली करताना हे बोंबगोळे ते तसले आहेत.
हम्म.
आणि हे मेन दरवाजा, ते पायऱ्या तेन हे समुद्रात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ही शिवाजी महाराजांची मूर्ती.
हम्म. किती दिवस लागले किल्ला बनवायला?
आणि ते चार पाच दिवस लागल्यात.
हम्म. कुठनं माती वगैरे कुठून आणली, काय कसं?
रवानत कॉलनीतनं.
हम्म. हम्म.
तिथनं माती आणला, इथं मुरुम आणि टाकलेली, त्यातनं अर्धी टाक.
हम्म. तर बऱ्यापैकी आपण माहिती घेतलेली आहे आणि बरेच अजून किल्ले आहे जाऊन बघायचं आहे, सगळ्यांचे व्हिडिओ काढायचे आहे. त्यामुळं सगळेजण आपण ब्लॉगमध्ये येणार आहात, त्यामुळं नाराज होऊ नका. कोण इकडे तिकडे कोण राहिला असेल नाराज होऊ नका. आपण पुढच्या वर्षी प्रॉपर तयारी करून याच्यापेक्षा चांगला पण काहीतरी करणार आहोत. त्यामुळं नेक्स्ट भागमध्ये बघू आपण कुठं कुठले किल्ले अजून कव्हर करता येतील आपल्याला. आणि ब्लॉग जर आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट पार्टमध्ये. Bye bye.